इकडे अक्षय तृतीयाला उद्घाटन झालं आणि अंबाबाई इकडे आली. पूर्ण दगडी बांधकामात बनवलेलं आहे.
चला मग आपण पण बघूया. आता आपण ठाणे स्टेशनला आलेलो आहोत. हे ठाणे स्टेशन परिसर आहे वेस्ट साईडचं. इथून वरती जायला रस्ता आहे जो बस स्टॉपला जातो वरती स्टेशनच्या इथे. तिथून आपल्याला बस भेटतील डायरेक्ट मंदिराकडे जाण्यासाठी. तो बस स्टॉप आहे. ठाणे स्टेशन वेस्टच्या बस स्टॉपच्या वरतून आपल्याला जाण्यासाठी बस क्रमांक 6, 6 AC, 206, 206 AC ही बस पकडून आपल्याला नामदेववाडी या बस स्टॉपला उतरायचं आहे. आपल्याला भाडं लागेल 12 रुपये भाडं लागेल. तिथे उतरून पुढे कसं जायचं ते आपण सविस्तर बघूया. बस स्टॉपच्या खालच्या साईडून आपल्याला डायरेक्ट रिक्षा पण भेटतील आणि शेअरिंग रिक्षा पण भेटेल. मी आता शेअरिंग रिक्षाने जाणार आहे. आपल्याला शेअरिंग रिक्षा भेटलेली आहे, जिचे भाडे 15 रुपये होईल असे बोलले ते. आपल्याला तिथे नामदेववाडी बस स्टॉपच्या इथे ते उतरवतील. आता आपण नामदेववाडी बस स्टॉपच्या इथे उतरलेलो आहे. तिथून पुढे सरळ आपण मंदिराकडे चालत जाणार आहोत. आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहोत. बघा, आपल्यासमोर आई तुळजाभवानीचे मंदिर दिसते आहे. हेच ते ठाण्यामधले प्रसिद्ध Prati Tuljapur मंदिर आहे. आता आपण पूर्णपणे मंदिरात जाऊन बघणार आहोत मंदिर कसे आहे, काय आहे, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पुढे सांगतो मी. इथे स्टॉल लागले जे जिथून आपण आईसाठी वटी, हार, गजरे, वेणी घेऊ शकतो मंदिरात अर्पण. बाहेरून मंदिर बघा किती सुंदर दिसतोय. आता आपण आतमध्ये जाऊया. आज मंगळवार असल्यामुळे इथे भाविकांची गर्दी आहे.
अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे दर्शन तुम्ही घ्या. आपले दर्शन झाले. खिडकीमधून आईची मूर्ती बघ किती सुंदर दिसते. या मंदिराच्या बॅक साईडला आपण आलेलो आहे. पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा झाली आपली. आता पूर्ण मंदिर हे दगडापासून बनवलेले आहे. साईडला बघ कसे हत्तीचे हे बनवलेले आहेत मुकुट. चारी साईडला इथे बसण्यासाठी जागा आहे भाविकांसाठी. मंदिराचे शिखर बघा कसे दिसते, एकदम असे सुंदर असे दृश्य आहे ते. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी सारखं पूर्ण फील होते.
आता आपण भाविकांकडून मंदिराविषयी जरा माहिती जाणून घेऊया.
पहिला मंदिर तिकडे होते. मंदिराला 30 वर्ष झालेले आणि इकडे आता नवीन बनवले. अक्षय तृतीयाला उद्घाटन झालंय हे मंदिर.
तुमचं नाव?
श्रद्धा.
श्रद्धा, ओके. तुम्ही आईची परडी किती वर्षापासून मागता?
वयाच्या 7व्या वर्षापासून. तर मग नंतर जरा बंद केलं, शाळा वगैरे शिकवलं. हा, आणि नंतर मग साधना दिली गुरूंनी, साधना घे बोलले, असं जाऊ नको मागायला लगेच. तर मी आता वामप्रस्थ आश्रमामध्ये परडी घेऊन आलेली आहे. पण मी पूर्ण अभ्यास करून साधना करून अंबाबाईला बघून आलेली आहे. साधने 100 दिवसाची साधना केली, म्हणजे 3.25 महिने बिना अन्न पाणी.
ओके ओके. बिना अन्न पाण्याची एवढे 3.25 महिने राहिले होते, म्हणजे 100 दिवस.
हो, हा,
आईचीच कृपा म्हणे आपले.
हो, त्या मला जागृत दिसल्या समोरून.
हां
तर आपण नेहमी बघतो, पण मागच्या बाजूनी त्यांचा शिंगार मी घातलाय हा शिंगार.
हां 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 हां.
तर त्यांचं पूर्ण वर्णन एकदम छानसं मी लिहून ठेवलेलं आहे.
आईचा. असं असं.
जेव्हा पोटात अन्न पाणी काही नसेल तेव्हा ते अंतिम समयाला देवी महामाया महामंगला महामंगल दिवासनी महामंगल धारणी महामंगल करणी महामंगल शुभदायिनी महामंगल एकदायिनी महामंगल धनदायिनी महामंगला शुभकर्म फल प्रस्तुता जगदंबा भवानी जगज्जननी जगतारणी अनंतनादी निर्गुण आदिमाया आदिशक्ती 64 योगिनी अंबा जगदंबा सदानंदनी कुलस्वामिनी तुळजा पूर्वासिनी तुळजा भवानी ऐराजा उदे उदे दे गांबे उदे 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 गांबे उदे उदे उदो उदो अंबाबाई माऊलीचा.
आता आपण बघितलेल्या मंदिराची माहिती वगैरे, हे मागे माझ्या मंदिर आहे. लाईक करा, शेअर करा.